मकर राशीचा स्वभाव शांत, विश्लेषणशील आणि विवेकी असतो. पण जेव्हा ब्रह्मांडात ग्रहांची मोठी हालचाल होते, तेव्हा मकर राशीला मिळणारा दैवी विस्फोट म्हणजे फक्त शुभ घटना नसते, ती एक गहन परिवर्तनाची सुरुवात असते. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025 हे 2 महिने मकर राशीसाठी नियतीचा टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. या काळात ब्रह्मदेव स्वतः तुमच्यावर कृपा करतील, पण त्याचबरोबर तुमच्याकडून काही मोठी किंमतही मागतील. ती म्हणजे संयम, त्याग आणि आत्मशुद्धीची. या 2 महिन्यात मकर राशीला एकाच वेळी 3 वेगवेगळ्या दिशांनी खेचले जाईल. भाग्याचा उदय, भूतकाळातील देणी आणि कर्मफळांची परतफेड. या सगळ्यातून तुमच्यातील खरा प्रकाश बाहेर पडेल आणि तुमचं आयुष्य एका नवीन अध्यायाकडे जाईल. नंबर 1 आहे शनीची अंतिम दृष्टी, कर्माचा हिशोब आणि आत्मशुद्धीची सुरुवात. 2025च्या नोव्हेंबरमध्ये शनी मकर राशीच्या 6व्या भावावर आपली तीव्र दृष्टी टाकतो. हा भाव कर्म, संघर्ष, न्याय आणि आत्मशिस्त यांच्याशी संबंधित असतो. गेल्या 2-3 वर्षातील प्रत्येक कृतीचा हिशोब आता शनी तुमच्याकडून वसूल करेल. ज्यांनी संकटातही प्रामाणिकपणा जपला, संयम ठेवला आणि कोणाचं मन दुखावलं नाही, त्यांच्यासाठी हा काळ दैवी न्यायाचा दिवस ठरेल. पण जे काही आपल्या अहंकाराने वागले, दुसऱ्यांच्या दुःखावर पाय ठेवला, त्यांना या काळात अनेक गोष्टी गमवाव्या लागतील. हा शनीचा न्याय जरी कठीण वाटला तरी तो तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण करण्यासाठीच आहे. या काळात एकांत आवडेल, आत्मपरीक्षणाची ओढ वाढेल आणि आयुष्यातील खरी दिशा तुम्हाला उमजेल. नंबर 2 आहे गुरुची कृपा, ज्ञान, कीर्ती आणि नशिबाचा अनपेक्षित विस्फोट. नोव्हेंबरच्या शेवटी गुरु तुमच्या 9व्या भावात म्हणजेच भाग्यभावात येतात. या संक्रमणाने मकर राशीवर दैवी प्रकाश उतरतो. ज्या क्षेत्रात तुम्ही दीर्घकाळ प्रयत्न करत आहात तिथे अचानक मोठं यश मिळू शकतं. शिक्षण, सरकारी परीक्षा, अध्यात्म, लेखन, संशोधन किंवा समाजसेवा अशा क्षेत्रात तुमचं नाव पुढे येईल. पण हा विस्फोट केवळ यशाचा नाही, तो जबाबदारीचा विस्फोट आहे. गुरु तुमच्याकडून विनम्रता, सेवा आणि नम्रता अपेक्षित करतात. जो व्यक्ती या प्रकाशात अहंकार दाखवेल त्याच्यासाठी हा योग चुकलेल्या संधीचं रूप घेईल. त्यामुळे या काळात मी हा शब्द सोडून आपण या भावनेत वागा. नंबर 3 आहे चंद्र राहूचा छायायोग, मनाच्या खोलवर दडलेला विस्फोट. डिसेंबरच्या मध्यात चंद्र आणि राहू मकर राशीच्या 12व्या भावात भेटतात. हा योग भावनिक विस्फोट निर्माण करतो. तुमच्या आत दडलेले दुःख, अपमान, जुने तुटलेले संबंध तुमच्या आत दडलेले दुःख, अपमान, जुने तुटलेले संबंध आणि भूतकाळातील अपूर्ण गोष्टी पुन्हा पुढे येतील. काही वेळा अश्रूंचा सागर उसळेल, पण हा सगळा प्रवास तुम्हाला आतून शुद्ध करण्यासाठी आहे. हा काळ ध्यान, प्रार्थना आणि मौनासाठी सर्वात योग्य आहे, कारण या वेळेत ब्रह्मांड तुम्हाला तुटवून नव्याने घडवू इच्छितं.
काही मकर राशींना या काळात स्वप्नांद्वारे दैवी संदेश मिळतील. कोणत्या मार्गाने चालायचं, कोणती व्यक्ती सोडायची आणि कोणती स्वीकारायची हे स्पष्ट होईल. नंबर 4 आहे आर्थिक क्षेत्रातील अनपेक्षित उलथापालथ. नोव्हेंबर डिसेंबर हा मकर राशीसाठी धनभावाचा विस्फोट ठरणार आहे. काहींना जुने कर्ज परत मिळतील तर काहींना अनपेक्षित लाभ मिळू शकतो. जमीन व्यवहार, वारसा किंवा भागीदारीतील नफा. पण ज्यांनी पैशांचा वापर चुकीच्या मार्गाने केला आहे त्यांच्यासाठी शनी आणि केतूचा संयोग कठोर फटका देऊ शकतो. या काळात अचानक आर्थिक जबाबदारी येऊ शकते. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर खर्च, घराची दुरुस्ती किंवा एखादा जुना करार संपुष्टात येणे. याचा अर्थ असा नाही की तो तोटा होईलच, पण पैसा स्थिर ठेवण्यासाठी आध्यात्मिक दृष्टिकोन आवश्यक आहे. दान हा उपाय या काळात सर्वात प्रभावी ठरेल. दान केल्याने धन स्थिरतेचा योग प्रबळ होतो. नंबर 5 आहे वैवाहिक आणि प्रेम संबंधातील परीक्षा. सत्य उघड होणारच. डिसेंबर महिन्यात शुक्र आणि मंगळ याचा प्रभाव मकर राशीच्या सप्तम भावावर पडतो. हा योग नातेसंबंधात सत्याचा विस्फोट निर्माण करतो. जोडीदाराबद्दलचे काही लपलेले मुद्दे, जुने संवाद किंवा गैरसमज अचानक उघड होतील. काहींसाठी हे भावनिक तणावाचं कारण बनेल, पण त्याचवेळी स्वच्छता निर्माण करेल. ज्या नात्यांमध्ये खोटेपणा, आडोसा किंवा अपूर्ण प्रेम आहे ती नाती या काळात मोडतील. पण ज्या नात्यांमध्ये सत्य, विश्वास आणि प्रेम आहे ती आणखी मजबूत होतील. काहींना या काळात आध्यात्मिक नात्याची जाणीव होईल, म्हणजेच असा बंध जो जन्मजन्मांतराचा आहे. नंबर 6 आहे आरोग्य आणि शरीरातील ऊर्जा परिवर्तन. मकर राशीच्या स्वभावातच आरोग्याबद्दल जागरूकता असते. तरीही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शरीरातील अग्नितत्व प्रबळ होतं. पित्तदोष, अनिद्रा, डोकेदुखी, हार्मोनल असंतुलन आणि पचनाची तक्रारी दिसू शकतात. हा विस्फोट केवळ मानसिक नाही तर ऊर्जेचा आहे. आत्मेच्या जागृतीमुळे शरीरावर तीव्र ऊर्जा प्रभावित होते. या काळात थंड पाणी, तूप, चंद्रदर्शन, ध्यान आणि प्राणायाम यांचा अवलंब करा. मंगळ आणि चंद्र यांचा संयोग असल्यामुळे राग आणि भावनिक आवेग वाढतात. त्यामुळे मौन, ध्यान आणि शांतता हीच औषधं आहेत. याच काळात काही कन्या राशींना आरोग्याशी निगडीत एखादा दैवी चमत्कारही अनुभवता येईल, जिथे औषधांपेक्षा प्रार्थना जास्त परिणाम दाखवते. नंबर 7 आहे घरातील ऊर्जेचा बदल, नकारात्मकतेचं शुद्धीकरण. नोव्हेंबरच्या अखेरीस सूर्य आणि शुक्र मकर राशीच्या चौथ्या भावात प्रवेश करतात. हा भाव घर, आई, अंतःकरण आणि सुख यांच्याशी संबंधित आहे. काही मकर राशींना या काळात घर बदलण्याची, दुरुस्तीची किंवा मोठ्या घरगुती निर्णयाची वेळ येईल. घरातील नकारात्मक ऊर्जा जसे की भांडण, गैरसमज, असंतोष एका तीव्र प्रसंगातून बाहेर येईल. एखादं सत्य उघड होऊन घरातल्या वातावरणात मोठं परिवर्तन घडेल. हा विस्फोट जरी भावनिक असला तरी तो घराला नवं जीवन देईल. दिव्यांनी, सुगंधी द्रव्यांनी आणि मंत्र जपाने घरातील वातावरण पवित्र ठेवणे या काळात अत्यंत आवश्यक आहे. नंबर 8 आहे कार्यक्षेत्र आणि करिअर. नवीन जबाबदारी आणि नवी ओळख.
नोव्हेंबरपासून मकर राशीच्या 10व्या भावात मंगळाचा प्रभाव वाढतो. हा भाव कार्य, प्रतिष्ठा आणि सार्वजनिक प्रतिमा दर्शवतो. काहींना अचानक वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळेल, काहींना जुने प्रकल्प यशस्वी होऊन समाजात प्रतिष्ठा मिळेल. हा विस्फोट म्हणजे तुमच्या प्रतिभेचा पुनर्जन्म आहे, पण त्यासाठी तुम्हाला अत्यंत प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण राहावं लागेल. ही वेळ आपल्या कर्तृत्वाला दिशा देण्याची आहे. जे मकर राशीचे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही वेळ योग्य आहे. पण लक्षात ठेवा, या यशाची किंमत म्हणजे जबाबदारीचं ओझं आणि म्हणूनच प्रत्येक कृतीत विवेक ठेवा, कारण तुमचं प्रत्येक पाऊल आता इतरांसाठी उदाहरण ठरेल. नंबर 9 आहे आत्मज्ञान आणि आध्यात्मिक जागृतीचा विस्फोट. डिसेंबरच्या अखेरीस केतू तुमच्या 12व्या भावावर प्रभाव टाकतो. हा भाव आध्यात्मिकता, गुप्त रहस्य, ध्यान आणि आत्मजागृती दर्शवतो. या काळात मकर राशीचे लोक अंतर्मुख होतील. बाह्य जगापेक्षा अंतर्मनाचं जग अधिक आकर्षक वाटेल. ध्यानात बसताना अनपेक्षित विचार, पूर्वजन्मातील आठवणी किंवा आध्यात्मिक अनुभव येऊ शकतात. हीच ती वेळ आहे जेव्हा दैवी विस्फोट खऱ्या अर्थाने आत घडतो. ब्रह्मांड तुमच्याकडे एखादा संदेश पाठवतं. जग बदलायचं नाही, स्वतःला ओळखायचं आहे. हा काळ आत्मशांतीचा, मौनाचा आणि ब्रह्मस्मरणाचा आहे. काही मकर राशींना या काळात एखाद्या संत, गुरु किंवा देवतेकडून थेट संकेत मिळू शकतात. हे संकेत दुर्लक्षित करू नका. नंबर 10 आहे ब्रह्मदेवांचा अंतिम संदेश. किंमत द्यावीच लागते, पण त्यानंतर प्रकाश अनंत असतो. नोव्हेंबर डिसेंबर 2025 हे महिने मकर राशीसाठी एक दैवी प्रयोगशाळा आहेत. इथे ब्रह्मदेव तुम्हाला तपासत आहेत. तुमच्या संयमाची, श्रद्धेची आणि आत्मविश्वासाची. तुमच्या आयुष्यात जे काही तुटतंय ते दैव तुमच्या नशीब साफ करतंय म्हणून तुटतंय. जो गमावला तो आवश्यक होता आणि जो राहिला तो शाश्वत आहे. या काळात झालेला दैवी विस्फोट म्हणजे जुना जीवन प्रवाह संपून नवा अध्याय सुरू होणे, जुन्या वेदनांतून आत्मजागृतीचा जन्म होणे आणि आत्म्याने ब्रह्मांडाशी नवं नातं जोडणं. ब्रह्मदेव सांगतात, ज्याने स्वतःचा अहंकार नष्ट केला त्यालाच मी सत्याचं दर्शन देतो. एका युगाचा शेवट आणि नव्या प्रकाशाचा आरंभ. नोव्हेंबर आणि डिसेंबर 2025 हे 2 महिने मकर राशीसाठी आत्मपरिवर्तन, कर्मशुद्धी आणि दैवी पुनर्जन्माचा काळ आहेत. हो, या काळात प्रत्येक आनंदामागे एक परीक्षा असेल, प्रत्येक प्राप्तीमागे एक त्याग असेल आणि प्रत्येक प्रकाशामागे एक सावली असेल. पण जो संयम ठेवेल, जो विश्वासाने पुढे जाईल, त्याच्यासाठी हे महिने नशिबाचा विस्फोट ठरतील. हा विस्फोट फक्त भाग्याचा नाही, तो आत्मजागृतीचा आहे आणि या जागृतीनंतर कन्या राशीला कोणतीच शक्ती मागे वळवू शकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.